तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे हितगुज पुस्तकांशी या तुमच्या वाहिनीवर. नमस्कार मंडळी, हितगुज पुस्तकांशीवर तुमचं स्वागत आहे. मागच्या चित्रफितीत आपण पाहिलं की आपलं लक्ष फक्त त्याच गोष्टींवर द्यायचं ज्या आपल्या हातात आहेत. पण मला सांगा, तुमच्या आतही एक आवाज आहे का जो तुम्हाला सतत दोष देतो? तुम्ही एखादं काम खूप चांगलं करता, पण तरीही तो आवाज म्हणतो, अजून चांगलं होऊ शकलं असतं, किंवा यात काय एवढं विशेष, किंवा असं होतं का की तुम्हाला एखादं नवीन काम, उदाहरणार्थ स्वतःचा व्यवसाय किंवा ही वाहिनी सुरू करायचं आहे, पण तुम्ही परफेक्ट वेळेची, परफेक्ट तयारीची वाट बघत आहात? हाच आहे तुमचा आतला टीकाकार, Inner Critic, आणि हाच आहे परिपूर्णतेचा हव्यास, Perfectionism. आजच्या चित्रफितीत आपण याच दोन शत्रूंना सोडून द्यायला शिकणार आहोत. भाग १. तुमचा आतला टीकाकार, Inner Critic सोडून द्या. आपल्या सर्वांच्या आत एक आवाज असतो. हा आवाज म्हणजे कोण? हा आवाज म्हणजे लोक काय म्हणतील याची भीती. हा आवाज म्हणजे मी अयशस्वी झालो तर याची भीती. आपल्याला वाटतं की हा टीकाकार आपल्याला चांगलं काम करण्यासाठी प्रेरणा देतो, पण खरं तर तो आपल्याला काम सुरूच करू देत नाही. पुस्तकातील एक महत्त्वाचे वाक्य, तुमचा आतला टीकाकार हा तुमचा मित्र नाही जो तुम्हाला चांगलं बनवू पाहतोय. ती एक भीती आहे जी तुम्हाला सुरक्षित ठेवू पाहते. याचा सखोल अर्थ, हा आवाज तुम्हाला नवीन काहीही करू देत नाही, कारण नवीन गोष्टीत धोका असतो. तो तुम्हाला तुमच्या सुरक्षित कवचात ठेवू पाहतो. उदाहरण 1, नोकरी आणि व्यवसाय. समजा तुम्हाला तुमची नोकरी सोडून स्वतःचा काहीतरी व्यवसाय सुरू करायचा आहे. तुमचा आतला टीकाकार लगेच सक्रिय होतो. अरे, जमलं नाही तर? लोक हसतील, तुझं शिक्षण वाया जाईल, आहे ती नोकरी बरी आहे. सत्य, हा आवाज तुम्हाला अयशस्वी होण्याच्या भीतीपासून वाचवतोय, पण त्याचबरोबर यशस्वी होण्यापासून सुद्धा थांबवतोय. उदाहरण 2, नातेसंबंध, रिलेशनशिप्स. एखाद्या नवीन व्यक्तीशी बोलताना हा आवाज म्हणतो, जास्त बोलू नकोस, तू मूर्खासारखा वाटशील. उपाय, या आवाजाशी भांडू नका, त्याला फक्त ओळखा.
पुढच्या वेळी जेव्हा हा आवाज येईल तेव्हा त्याला फक्त एक नाव द्या. उदाहरणार्थ, माझा टीकाकार, आणि स्वतःला सांगा, ठीक आहे, हा माझा टीकाकार बोलतोय, हा मी नाही. याचं काम आहे भीती दाखवणे, माझं काम आहे पुढे जाणे. धन्यवाद. भाग २, परिपूर्णतेचा हव्यास. सोडा मंडळी, हा या चित्रफितीचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. परिपूर्णतेचा हव्यास. Perfectionism म्हणजे उत्तम, एक्सेलेंट असणे नव्हे. पुस्तकातील एक महत्त्वाचे वाक्य, परिपूर्णतेचा हव्यास. Perfectionism हा उच्च दर्जा, हाय स्टँडर्ड नाही. हा अयशस्वी होण्याच्या भीतीचा एक गोंडस मुखवटा आहे. याचा सखोल अर्थ, परिपूर्ण, परफेक्ट काम कधीच होत नाही. परिपूर्ण वेळ कधीच येत नाही. परिपूर्णतेचा हव्यास हे काम पुढे ढकलण्याचे सर्वात मोठे कारण आहे. यावर लेखकाचा उपाय आहे उत्तमतेचा ध्यास धरणे. परिपूर्णता म्हणते सगळं 100% बरोबर झाल्याशिवाय मी दाखवणार नाही. उत्तमता म्हणते मी आज माझ्या 100% प्रयत्नांनी काम सुरू करतो आणि उद्या ते 1 टक्काने सुधारेन.
उदाहरण 1.
हीच वाहिनी, परिपूर्णता. माझ्याकडे 50,000चा कॅमेरा आणि माईक आल्याशिवाय मी चित्रफीत बनवणार नाही. याचा अर्थ तुम्ही कधीच सुरुवात करणार नाही. उत्तमता. माझ्याकडे आज जो दूरध्वनी मोबाईल आहे त्यावर मी माझी पहिली चित्रफीत बनवतो. आवाज थोडा खराब येईल, पण पुढच्या वेळी मी तो सुधारेन. याचा अर्थ तुम्ही सुरुवात केली आणि तुम्ही शिकलात. उदाहरण 2. विद्यार्थी, परिपूर्णता. जोपर्यंत मला सगळं पाठ होत नाही तोपर्यंत मी सराव चाचणी देणार नाही. तो विद्यार्थी कधीच चाचणी देत नाही. उत्तमता. मला जेवढं येतंय त्यावर मी आज चाचणी देतो. जिथे चुकेन ते मी सुधारेन. उत्तमता म्हणजे प्रगती करणे, परिपूर्णच्या मागे धावणे नव्हे. तर मंडळी, आज आपण द आर्ट ऑफ लेटिंग गो मधून दोन महत्त्वाच्या साखळ्या तोडायला शिकलो. एक, तुमचा आतला टीकाकार, Inner Critic, हा तुमचा शत्रू आहे. त्याला ओळखा, पण त्याचं ऐकू नका. दुसरे, परिपूर्णतेचा हव्यास, Perfectionism. परिपूर्ण, परफेक्ट होण्याची वाट पाहू नका. आज, आत्ता सुरुवात करा आणि दररोज 1% चांगले बनत राहा. मला कॉमेंट सांगा, असं कोणतं एक काम आहे जे तुम्ही परिपूर्ण, परफेक्ट वेळेची किंवा परिपूर्ण तयारीची वाट पाहत थांबला आहात? आज निश्चय करा की तुम्ही ते उत्तमतेच्या मार्गाने सुरू कराल. पुढच्या चित्रफितीत आपण अनासक्ती, नॉन अटॅचमेंट आणि नात्यांमधील अपेक्षा कशा सोडून द्यायच्या हे पाहणार आहोत.